नमस्कार, मी Priya, meditation coach, healer, counsellor and numerologist. आपल्या लास्ट व्हिडिओमध्ये गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आपण त्या सणांविषयी थोडीफार माहिती पाहिली होती. नवीन वर्षासोबतच चैत्र नवरात्रीला देखील आजपासून सुरुवात झालेली आहे. हे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावो याकरता आपण ह्या नवरात्रीमध्ये मंत्र जप, साधना, मेडिटेशन, थोडेफार जसं जमेल तसं दान करून आपण आपला ऑरा, आपली मनशक्ती आणि आपल्या स्वतःची शक्ती नक्कीच वाढवू शकतो. मंत्र करताना तुम्हाला जे काय तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवा देवाचा मंत्र जप तुम्ही करू शकता. पण या नऊ दिवसामध्ये मी असं सांगेन की आपलं जीवन जरी धावपळीचं असलं तरी सुद्धा वेळात वेळ काढून तीस ते पंचेचाळीस मिनिटं तुम्ही नक्की ध्यान करा, साधना करा. त्यामध्ये कुठल्या प्रकारचे मंत्र जप करायचे आहे ते आपण पाहूयाच. मंत्र जप, ध्यान धारणा आणि आपले जसं जमेल तसं दान, ह्या सर्व गोष्टींमुळे आपण आपल्या ब्रह्मांडाबरोबर कनेक्ट होतो, आपण या विश्वशक्तीबरोबर कनेक्ट होतो. जरी आपण कोणत्या देवाला तुम्ही मानत नसाल तरी सुद्धा ह्या युनिव्हर्सल एनर्जीला नक्कीच मानता. विश्वशक्तीला कनेक्ट होऊन आपण आपल्या जीवनामध्ये जे काही संकट आहे, त्रास आहे त्यावर आपण खूप सोप्या पद्धतीने मात करू शकतो. येणाऱ्या संकटांना आपण टाळू शकत नाही, पण त्यावर आपण सोप्या पद्धतीने नक्कीच मार्ग काढू शकतो. असंच ह्या मंत्रांचं आणि ध्यान धारणा ह्या सर्व ज्या आपल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगत असतात. नवरात्रीमध्ये आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करू शकता एकशे आठ वेळा. त्याचबरोबर जर वेळ तुम्हाला काढणं जमत असेल तर सिद्ध कुंजिका स्तोत्र दोन ते तीन मिनिटांमध्ये ते वाचून होतं. कॅप्शन मध्ये मी तुम्हाला देईल. त्या ते झाल्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. ह्या मंत्रांचा जप करून आपण आपली शक्ती वाढवा, आपला ऑरा वाढवा. कारण हेही मला महत्वाची गोष्ट सांगायची आहे की हल्ली सोशल मीडियावरती अनेक गोष्टी व्हायरल होत आहेत. शनीची साडेसाती, शनीची ढय्या, या सर्व गोष्टींमुळे माणूस आपण म्हणजे खचून जातो, आपण मेंटली डिस्टर्ब होतो आणि त्यामुळे मग आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, आपल्या मनाची शक्ती कमी होते, आपला कॉन्फिडन्स लूज होतो. या सर्व गोष्टी गोष्टींमधून आपण हे शिकायचं आहे की संकट जरी आली किंवा त्रास जरी असतील तर आपण त्यांना बदलू शकत नाही, पण आपण त्यावर मात करू शकतो. म्हणूनच मला एवढंच सांगायचं आहे की घाबरून जाऊ नका, नामस्मरण करा. नामस्मरणामध्ये खूप शक्ती आहे. जसं जमेल, जेवढं जमेल तेवढं नामस्मरण करा. नवरात्रीच्या काळामध्ये थोडा वेळ काढा आणि सिद्धकुंजिका स्तोत्र आणि देवी मंत्र नक्की जप करा आणि स्वतःचा ऑरा स्ट्रॉंग करा. म्हणजे कुठलीही नकारात्मक गोष्ट आपल्यापर्यंत येऊ शकणार नाही. आपलं मन स्ट्रॉंग करा. मन स्ट्रॉंग असेल, मन आनंदी तर सर्वच आनंदी असं आपण नेहमीच म्हणतो. म्हणून आपल्या मनाची शक्ती वाढवणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. कारण मनाने खचलो तर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण खचत जातो आणि आपल्याला जे काय मिळवायचं आहे ते आपण मिळवत नाही आणि छोटं असलेलं संकट हे खूप मोठं होत जातं.
माझ्याकडे आतापर्यंत जेवढे क्लायंट आलेले आहेत त्यांच्या समस्या मी जेव्हा ऐकते तेव्हा त्या खूप छोट्या छोट्या असतात, पण नंतर सतत त्या नकारात्मक विचारांमुळे, मनाच्या भीतीमुळे त्या समस्या खूप मोठ्या होत जातात. आणि ह्याच सर्व गोष्टींमुळे माझी मनापासूनची इच्छा आहे की आपण आपल्या युनिव्हर्स बरोबर, देवी शक्ती बरोबर कनेक्ट व्हा आणि आपली स्वतःचं प्रोटेक्शन करा, आपली एनर्जी वाढवा, आपली शक्ती वाढवा. हे सर्व मला आज नवरात्रीच्या ह्या पहिल्या दिवसामध्ये सांगायचं आहे. गुगलवर नवरात्रीच्या नऊ देवींची जे काय आपण नैवेद्य ठेवतो, मंत्र जप करतो, ते सगळं दिलेलेच आहे. पण एवढं सगळं जर आपलं पॉसिबल नाही होत आहे तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्र आणि ओम अँड ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करून आपली शक्ती वाढवा. त्याचबरोबर आपण आता इथून पुढे मी जे काय बोलले, मनशक्ती, ऑरा क्लिन्झिंग, ऑरा लॉक ह्या सर्व गोष्टी आपण डिटेल्समध्ये पुढे पाहणारच आहोत. त्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.